नक्षलग्रस्त भागात धाडसी शोध हे प्रशांत पाटील यांचा सपत्नीक सत्कार. चाळीसगाव. हरवलेल्या व्यक्तीचा शोध घेणे हे नेहमीच अनेक संकटे आणि आव्हाने घेऊन येते. त्यातही ती व्यक्ती नक्षलग्रस्त आणि दुर्गम भागात असेल तर ते काम अधिकच खडतर बनते. मात्र चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे police head constable Prashant Patil यांनी हे आव्हान स्वीकारले आणि परराज्यातील नक्षलग्रस्त भागातून एका हरवलेल्या महिलेचा यशस्वी शोध घेऊन पोलीस खात्याची शान वाढवली. त्यांच्या याच धाडसी आणि कौशल्यपूर्ण कामगिरीबद्दल चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनळ यांनी त्यांचा सपत्नीक सत्कार केला. धाडस आणि कौशल्याची पराकाष्ठा. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेच्या हरवल्याची तक्रार दाखल झाली होती. तांत्रिक तपासानंतर सदर महिला ओडिशामधील नक्षलग्रस्त दुर्गम पहाडी भागात असल्याची माहिती हे प्रशांत पाटील यांना मिळाली. माहिती मिळताच त्यांनी कोणताही विलंब न लावता जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड आणि पोलीस निरीक्षक अमितकुमार मनळ यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईला सुरुवात केली. आपले सहकारी हे भूपेश वंजारी, विनोद पाटील आणि पो कॉ हरिश्चंद्र पाटील यांच्या तांत्रिक मदतीने प्रशांत पाटील यांनी ओडिशामधील धामणजोडी या अतिनक्षलग्रस्त भागाची वाट धरली. या अतिसंवेदनशील भागात त्यांनी मोलमजुरी करणारे कामगार म्हणून वेश धारण केला आणि तांत्रिक विश्लेषणाचा उपयोग करून महिलेचा शोध घेतला. अथक प्रयत्नानंतर त्यांना या शोधमोहिमेत यश मिळाले. कठीण परिस्थितीत महिलेला सुखरूप ताब्यात घेतले. यश मिळाल्यानंतरही प्रशांत पाटील थांबले नाहीत. त्यांनी खडतर प्रवास आणि प्रचंड धाडस दाखवत सदर महिलेला ताब्यात घेतले. त्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या महिलेला तिच्या आई-वडिलांच्या स्वाधीन केले. प्रशांत पाटील यांची ही कामगिरी त्यांच्या कर्तव्यनिष्ठतेची आणि समर्पण वृत्तीची साक्ष देते. त्यांनी यापूर्वीही राज्यातील आणि राज्याबाहेरील हरवलेल्या अनेक महिला व मुलींचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या कुटुंबाकडे सुपूर्द केले आहे. त्यांच्या या प्रशंसनीय कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक जळगाव यांनी त्यांचे विशेष कौतुक करून त्यांचा कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून गौरवही केलेला आहे. अशा प्रकारे नक्षलग्रस्त भागातील धोका पत्करून हरवलेल्या महिलेचा शोध घेणाऱ्या प्रशांत पाटील यांच्या कार्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा उंचावली आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल चाळीसगाव पोलीस स्टेशनमध्ये त्यांचा झालेला सत्कार इतरांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल.